श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही. मग ही आपले शेजारील किंवा आपले नातेवाईक म्हणजेच आपले रिलेटिव्स देखील असू शकतात आणि त्यामुळे आपल्याला जो काही हा शत्रुपिढेचा त्रास आहे तर तो होत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं. कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्या पूर्णत्वास जात नाही. कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसते. त्यामुळेच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी. त्याचबरोबर जी लोक आपल्यासोबत बोलत नाही आहे, आपल्याबद्दल वाईट विचार करतात, अशी लोक न बोलणारी लोक जवळ यावीत. त्याचबरोबर जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे आपल्याला तर तो सर्व संपून जावा, पैशांच्या अडचणी संपाव्या किंवा आपल्या मनातील एखादी इच्छा आहे तर ते इच्छा पूर्ण व्हावी, यासाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्या जवळ ठेवायच्या आहेत आणि तुम्ही याचा जो अनुभव आहे तर तो नक्की घ्याल. आपल्या जीवनामध्ये शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजर दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी हे जे काही त्रास आहे तर ते सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या कुंडलीमधील कुठेतरी ग्रह जे असतात तर ते कमजोर झालेले असतात. आपल्या जीवनामध्ये ग्रहांचा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाटा असतो. त्यामध्ये सर्वात जे प्रभावी ग्रह असतात ते म्हणजे गुरु आणि त्याचबरोबर शुक्र, त्याचबरोबर राहू आणि केतू हे जे ग्रह आहे आपले, हे कुठे जरी कमजोर झाले तर त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या जीवनावरती होत असतो. त्यामुळे कुंडलीतील ग्रह कमजोर होऊ नये, त्याचबरोबर ते जर आपल्याला काही अशुभ फळ देत असेल, त्याचबरोबर त्यांचा जो अशुभ परिणाम आहे तर तो आपल्यावरती होऊ नये, त्यांचा शुभ परिणाम आपल्याला मिळावा. त्याचबरोबर जे काही लोक आपल्यासाठी आपल्याला त्रास देत आहेत, बघा अशी शेजारची लोकं असतात ना, आपल्याला अचानकच खूप त्रास द्यायला लागतात, आपल्यासोबत उगाचच भांडतच असतात किंवा मग आहे ना ह्या लोकांना आपली प्रगती बघवत नाही किंवा मग या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल ईर्ष्या निर्माण झालेली असते. त्याचबरोबर आपल्याच घराला कोणाची तरी नजर लागलेली असते आणि ही नजर दूर व्हावी.
आपल्या मुलाबाळांना जर आजारपण येत असेल त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा? आपण हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी करू शकता. कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? फक्त उपाय करत असताना घरामध्ये सुतक प्रड्स हे अजिबात नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपाय करत असताना मनामध्ये शंका कुशंका अजिबात नकोत. मनामध्ये एक प्रकारची सकारात्मक भावना ठेवून उपाय करा. त्याचबरोबर तुम्ही जो काही उपाय करणार आहात तर तो अगोदरच कोणालाच सांगून ठेवायचा नाही. कारण का? कारण बघा, सांगितल्याप्रमाणे बघा लोकांच्या मनात आपल्याबद्दल चांगली भावना आहे, वाईट भावना आहे, कशी भावना आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तो जो आपण उपाय करत आहोत तर त्याचा कोणताही परिणाम मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे त्या उपायांवरती त्यांची नजर लागू शकते. त्यामुळे नेहमी आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवायच्या असतात. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येत नसेल किंवा नोकरी संबंधीची असेल, मुलांच्या संबंधीची असेल, शत्रुपीडा असेल, शत्रुबाधा असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करा. मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करा. बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा खूप छान छान आणि प्रभावी असा फायदा होईल. या उपायासाठी तुम्हाला 3 ते 4 वस्तू घ्यायच्या आहेत आणि या 3 ते 4 वस्तूंपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सर्वात प्रथम आपण वस्तू आपल्याला कोणकोणत्या लागणार आहे तर ते बघूया. त्यासाठी तुम्हाला एक मातीचं छोटीशी जी मटकी असते बघा, आपण सुगड पुसतो त्यामध्ये ती छोटीशी मातीची मटकी जी आपण घेतो, ज्याला आपण बोळके म्हणतो, त्याच पद्धतीचं एक मातीचं भांडं छोटंसं तुम्हाला घ्यायचं आहे. गोल आकाराचं बोळक्यांसारखंच, कोणत्याही कलरचं असलं तरीही चालेल, काळ्या किंवा तपकिरी कलरचं असलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी करू शकता. आता तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर स्वच्छ अगोदर देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला खूप लवकर होत असतात. तर आता काय करायचं आहे, जी मटकी आपण घेतलेली आहे तर ती आता आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला सर्वांना पिवळी मोहरी जी असते सर्वांनाच माहीत आहे, तर पिवळी मोहरी आपल्याला थोडीशी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी कुठे भेटेल तर जिथे किराणा मालाचं दुकान असतं तिथे आपल्याला ही पिवळी मोहरी मिळून जाईल. अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये ही पिवळी मोहरी वापरली जाते, सर्वांनाच माहीत असेलच. तर ही पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. अख्खी सगट मोहरीची डाळ नव्हे हे लक्षात ठेवा. त्यानंतर अख्खी सगट पिवळी मोहरी घेतली की ती तुम्हाला तुमच्या मुठीमध्ये बंद करायची आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरवायची आहे. आपल्या घरातील आपले पती असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचबरोबर सासू सासरे असेल, तर प्रत्येकावरनं ही पिवळी मोहरी तुम्हाला उतरवायची आहे. आपल्या स्वतःवरनं सुद्धा उतरवायची, 7 वेळेस प्रत्येकावरनं आणि स्वतःवरनं सुद्धा उतरवायची आहे. त्यानंतर त्या मटकीमध्ये तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला एक नाणं कोणतंही ठेवा, 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं कोणतंही नाणं ठेवलं तरीही चालेल. त्या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर वरनं तुम्हाला जी दुसरी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे तांदूळ. अखंड कुठेही तुटलेले, फुटलेले, किडलेले असे तांदूळ नको. अखंड जे तांदूळ असतात तर ते आपल्याला त्यावरती टाकायचे आहे आणि पूर्ण फूल भरेपर्यंत आपल्याला हे जे तांदूळ आहे तर ते टाकायचे आहे. म्हणजे जी मटकी आहे तर ती पूर्ण फुल भरवायची आहे तांदळाने, 1 रुपयाच्या वरती तांदूळ टाकायचे आहे. आता अशा पद्धतीने त्या मटकीमध्ये आपण 3 वस्तू टाकलेल्या आहेत. सर्वात खाली तळाला आपण काय टाकलेलं आहे तर पिवळी मोहरी, त्यावरती 1 रुपयाचे एक नाणं ठेवलेले आहे आणि वरती आपण त्यावरती तांदूळ टाकलेले आहे. अशा पद्धतीने आता आपला हा जो मॅजिकल पॉट आहे तर तो तयार झालेला आहे. यामुळे आपले गुरु शुक्र जे ग्रह आहेत तर ते मजबूत होतात. त्याचबरोबर हे कुबेराच्या पोटलीप्रमाणे सुद्धा आपल्यासाठी काम करेल आणि त्यामध्ये जी पिवळी मोहरी आपण उतरवून टाकलेली आहे त्यामुळे आपल्या जीवनातील जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो देखील दूर होईल. त्यानंतर तुम्हाला ह्या जे पॉट आपण तयार केलेला आहे त्याला लाल कलरच्या कपड्याने बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर हे हातामध्ये धरायचं. हातामध्ये धरल्यानंतर एकदा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या 3 सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हे जे आता मटकी आपण भरलेली होती आता ही अभिमंत्रित झालेली आहे, त्याला धूप, दीप, अगरबत्ती आपण दाखवलेली आहे. त्यानंतर आता ही कुठे कुठे ठेवायची तर तिथेच देवघरामध्ये जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथेच तुम्हाला ती ठेवायची आहे. आता केवर ठेवायची, जोपर्यंत तुम्हाला असं वाटतंय की आपला जो काही त्रास आहे तर तो दूर होत नाही आहे, पैशांच्या अडचणी असेल, इतर कोणता त्रास आहे तो दूर होत नाही तोपर्यंत ठेवायची. नंतर जर तुम्हाला वाटलं की आता आपला सर्व त्रास संपलेला आहे तर मग नंतर तुम्ही ह्या सर्व वस्तू पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.